माऊली.
हो.
ए बाबा, अरे लय आगू राहिली ना रे.
हा, लगेच दोन मिनिटात लावून देतो. ती मला आठवण पडून गेली ती.
शंभू डॉक्टरला कॉल कर.
हा.
हम्म.
हॅलो. हा, उचलत नाही हो पप्पा, थांबा.
आई.
हॅलो. हा, उचलला उचलला. हॅलो शंभू डॉक्टर, ये मा पप्पांचा मुळव्याध जास्त उठलेला आहे, घरी या बरं. अहो लय गागू राहिले ते.
ओ बाबू.
चौकात घ्यायला येऊ बरं, आलो लगेच दोन मिनिटात.
ओ, अरे जाय ना.
पप्पा, मी डॉक्टरला लगेच घेऊन आलो.
लवकर ये.
हा, ये.
बाबा बाबा बाबा.
चला हो डॉक्टर, पटकन, मा बापांचा मुळव्याध उठलेला आहे, चला पटकन. अरे यांना इतका त्रास होऊ राहिला आणि त्यांना खूप त्रास होऊ राहिला. तुम्ही लय उठला, तुम्ही चला बरं पटकन.
लय उठला का?
अबो.
ये बा. इंजेक्शन दोन मिनिटं दाखव इकडं.
अबो.
थांब, मी पेशंटला विचारतो का हो राहिले पेशंट.
अबो, लय तकलीफ डॉक्टर, लय तकलीफ हो राहिली.
थांबा थांबा,
ओ, डॉक्टर काय करू राहिले? ए, काय करू राहिले डॉक्टर?
रागू नका.
ए, डॉक्टर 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 हा, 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 हा.
निघालं निघालं निघालं.
हे शी, अहो काय काढलं तिने तुम्ही?
कोंब आहे कोंब.
हा.
कोंब.
ओ, पप्पाला दाखव, पप्पाला दाखव मा आल्या. ये बाबू.
आबा पेशंट.
बाहेर फेका ना पटकन, पटकन बाहेर फेका.
पाहिले केवढी कोंब होती माऊली.
एवढी मोठी कोंब होती ती. अहो काय तुम्ही यायला डॉक्टर म्हणजे डॉक्टर हो. तुझं काय करायचं आता? या पण केवढी सूज आहे बा.
दोन तीन दिवसात ते बरं होऊन जाईल.
बरं होऊन जाईल का?
हा.
बर, एक अर्धा इंजेक्शन बिंजेक्शन घेऊन टाका ना जरा.
इंजेक्शनचं काही काम नाही, कोंब काढली, सूज उतरून जाईल आता.
हा, उतरंग का? बर भाऊ, चला.
हम्म. येऊ का?
हा, या आरामशीर. हो, तुमचं आलं ये राहिलं.